बारामती तसं पाहिलं तर पुणे जिल्ह्यातला एक लहानसा मतदारसंघ, पण सगळ्या देशाचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलंय. इथे रंगलाय काका विरुद्ध पुतण्या असा सामना आणि हे काका पुतणे आहेत तीन पिढ्यांचे, म्हणजे अजित पवारांचे काका sharad pawar आणि अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार. काका पुतण्यांच्या या दुहेरी लढाईत कोण बाजी मारणार हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. बरं, इथली राजकीय लढाई दोन उमेदवारांमध्ये नाही तर काका पुतण्यात आहे. आता बारामतीकर ईव्हीएमचं बटन दाबताना नेमका कोणता विचार करतात हे तेवीस तारखेलाच कळेल, पण तोपर्यंत हाय व्होल्टेज ड्रामा पाहिलेल्या मतदारसंघाचा आपण आज थोडक्यात आढावा घेऊया. अजित पवार यांना हरवण्यासाठी काका sharad pawar यांनी त्यांची सहा दशकांची कारकीर्द पणाला लावली आहे. काका विरुद्ध पुतण्या अशी लढत होतानाच पवारांनी अजितदादांच्या पुतण्यालाच त्यांच्या विरोधात उभं केलंय आणि याला म्हणतात sharad pawar. ज्या पवारांनी स्वतः राजकीय डावपेच आखून आपल्या तरुण वयात मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं, तेच पवार आज पुतण्या विरोधात गेला म्हणून चवताळून उठलेत. आता बारामतीमध्ये ajit pawar जिंकणार की त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार हे कळेलच, पण संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलंय या हाय व्होल्टेज मतदारसंघातल्या परिस्थितीवर एक नजर टाकूया. एक मात्र आधीच सांगते, ही निवडणूक अजितदादांसाठी सोपी नाहीये. कदाचित निवडून येतीलही, पण किती मतांनी हे काही सांगता येणार नाही. असो, तुम्ही या मतदारसंघाकडे एक अभ्यास म्हणून पाहावा ही विनंती करते. चॅनलवर जर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. बारामती पुणे जिल्ह्यातला एक मतदारसंघ, पण देशाच्या राजकारणावर जबरदस्त पकड मिळवलेला मतदारसंघ आहे. बारामतीमध्ये पवारांचीच पावर आहे आणि आता पावरमध्ये फूट पडली आहे. अजितदादा हा रांगडा गडी, अत्यंत शिस्तीचा, वेळेचा पक्का, प्रशासनावर जबरदस्त पकड. अधिकारी मंडळी यांना चाळाचाळा कापतात, कारण अजित पवारांना फसवलं किंवा त्यांच्या आकड्यांच्या जाळ्यात अडकवणं कोणाला जमत नाही आणि म्हणूनच अजित पवारांची प्रशासनावर तगडी पकड आहे. असाच नेता ध्येय धोरण नेटाने राबवत असतो. दुसरीकडे आहेत sharad pawar, ज्यांचं सगळं आयुष्य हे राजकारणातच गेलं. अगदी आईच्या पोटात असल्यापासून त्यांना राजकारणाचं बाळकडू मिळालंय. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून ते मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून ते कायमच सत्तेत राहिले. आता sharad pawar अजित पवारांवर का संतापले आहेत आणि त्यांनी त्यांच्या तरुण वयात जे केलं ते अजित पवारांनी वयाची साठी उलटल्यावर केल्यावरही काका का चिडले हा विश्लेषणाचा आणि गहन अभ्यासाचा विषय आहे. पण सत्ता आणि sharad pawar हे अतूट नातं आहे. राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत काय ते विरोधात होते, पण तेव्हाही म्हणे मनोहर जोशींना मुख्यमंत्री करा असा सल्ला शरद पवारांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना शरद पवारांनीच दिला होता असं सुद्धा म्हणतात. म्हणजे तेव्हाही ते सत्तेच्या सानिध्यातच होते असं म्हणता येऊ शकेल.
थोडंसं विषयांतर होतंय असं तुम्हाला वाटेल, पण बारामतीची यंदाची लढाई काका शरद पवारांनी जीवन मरणाची का केली आणि राजकारणात त्यांना माहीत असलेले सगळे डावपेच ते आत्ताच का टाकतायत, पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे ते का फिरतायत, हे सगळं तुम्हाला अगदी थोडक्यात समजावते आणि यासाठी ही पार्श्वभूमी आहे. आता मूळ विषयाकडे वळूयात. अजितदादांनी शिवसेना भाजपा युती सरकारला पाठिंबा दिला, उपमुख्यमंत्री झाले. काका शरद पवारांनीच दोन वेळा सरकारमध्ये सामील होण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी तो का फिरवला ते माहीत नाही असं अजितदादा पवार म्हणाले होते. आता अजितदादा काका शरद पवारांना न जुमानता सरकारमध्ये सामील झाले, हे सगळं तुम्हाला माहीत आहेच. त्याआधी पक्षातले किती कार्यकर्ते आणि नेते आपल्या पाठीशी आहेत हे तपासण्यासाठी शरद पवारांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची घोषणा करून एक लिटमस टेस्टही करून घेतली होती, हे देखील तुम्हाला आठवतच असेल. पक्ष माझ्या पाठीशी आहे आणि मी म्हणेल तेच होतं हे दाखवण्याचा तो प्रयत्न होता. तरीही अजितदादा त्यांना न जुमानता महायुतीमध्ये गेल्यामुळे पवारांचा इगो दुखावला गेला आणि त्यांनी ते खूपच मनावर घेतलं आणि अजित पवारांना ते राजकारणात आपल्यापेक्षा खूप लहान आहेत हे दाखवण्यासाठीचा चंग बांधला. त्यात त्यांनी लोकसभा निवडणुकीत मुलगी सुप्रिया सुळेला निवडून आणलं, सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. आता मात्र बारामती कोणाची असा प्रश्न निर्माण झाल्यावर मात्र शरद पवारांनी आपली सगळी हत्यारं बाहेर काढली आणि मीच राजकारणातला वजीर आणि राजा आहे हे दाखवायला सुरुवात केली. त्यांनी थेट अजित पवारांच्या पुतण्यालाच गळाला लावलं आणि त्याला निवडणुकीला अजित पवारांच्या विरोधातच उभं केलं. ही निवडणूक बारामतीकरांच्या प्रश्नावर लढली जात नाहीये, तर ती लढली जातीये ती बारामती नेमक्या कोणत्या पवारांची या मुद्द्यावर. नेमके कोणते पवार म्हणजे अजितदादा पवारांची बारामती की शरद पवारांची बारामती? या लढाईत बारामतीकरांचे प्रश्न हवेत विरले आहेत किंवा कदाचित बारामतीकरांसमोर प्रश्नच नाही असं चित्र निर्माण झालंय. शरद पवारांनी भावनिक आवाहन करायला सुरुवात केली आहे. काही जण तर म्हणतायत की पवारांची ही कदाचित शेवटची निवडणूक असू शकते. शेवटची म्हणजे सक्रिय राजकारणातली शेवटची निवडणूक असेल, तसे संकेत खुद्द पवारांनीच दिले आहेत. यापुढे राज्यसभेची जागाही घेणार नाही असं सुद्धा ते म्हणालेत. शिवाय तीस वर्ष अजित पवारांना दिली, आता बाकीच्या बारामतीसाठी पुढच्या तीस वर्षाचं नेतृत्व तयार करायचं आहे असं म्हणत त्यांनी युगेंद्र पवारांच्या पाठीशी आपली सगळी कारकीर्द, ताकद, सदर पणाला लावली आहे. बरं, पवार फक्त अजितदादांच्या विरोधातच लढतायत असं नाही, त्यांनी या निवडणुकीला sharad pawar विरुद्ध वळसे पाटील, sharad pawar विरुद्ध हसन मुश्रीफ, sharad pawar विरुद्ध छगन भुजबळ असाही रंग दिलाय. म्हणजे मी कोण आहे तुम्हाला दाखवूनच देतो अशा आविर्भावात sharad pawar ही निवडणूक लढतायत. आणि म्हणूनच माढ्याच्या कालच्या सभेत ते म्हणालेत, सगळ्यांचा नाद करायचा, शरद पवारांचा नाद करायचा नाही, गद्दारांना नुसतं पाडायचं नाही तर जोरात पाडायचं. पवारांची ही भाषा तुम्ही कधी ऐकली आहे का? तिकडे अजित दादाही काही कमी नाहीयेत. पवारानंतर बारामती माझीच आहे असं म्हणून त्यांनी मतदारांना सुद्धा सांगितलं की आता मीच आहे म्हणून.
म्हणजे त्यांच्या लेखी युगेंद्र पवार ही स्पर्धाच नाहीये किंवा तो स्पर्धकच नाहीये. अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत, महायुतीमध्ये त्यांचे एक स्थान आहे. उद्या महायुती सत्तेत आली तर दादाच मोठ्या पदावर असतील हे तिथल्या लोकांना माहीत आहे. युगेंद्र पवार एक आमदार म्हणून राहील, पण शेवटी कामं करायची असतील तर अजितदादांकडे जावं लागणार हे मतदारांना चांगलंच माहितीये. बरं, युगेंद्र पवार हा उच्च शिक्षित असला तरी तो काही राजकारणाचं मटेरियल नाहीये. त्याचं आडनाव पवार आहे आणि म्हणून तो बारामतीचा नेता आहे. शरद पवारांचा पक्ष वाढवण्यात त्याचं काही योगदान नाही. इतकंच काय तर त्याला अजून महाराष्ट्रही माहीत व्हायचं आहे. त्याची कारकीर्द ही बारामतीच्या आसपासच फिरली आहे. तो राज्याचा नेता होऊ शकत नाही हे तिथल्या सुज्ञ मतदारांना चांगलंच माहितीये. असं असलं तरी पवार साहेबांशी असलेल्या भावनिक नात्यामुळे आणि त्यांनी केलेल्या भावनिक आवाहनामुळे अजितदादांना ही निवडणूक अत्यंत कठीण जाणार हे नक्की. शेवटी लढा हा अजितदादा विरुद्ध युगेंद्र पवार असा नसून दुसऱ्या पिढीचा पुतण्या विरुद्ध काका असा सामना आहे. बघूयात बारामतीकर भावनिक होऊन मतदान करतात की आपल्या भविष्यासाठी मतदान करतात ते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक मात्र नक्की, अजित पवारांना ही निवडणूक सोपी नाहीये, अजिबात नाहीये. त्यांनाही हे चांगलंच माहितीये. पण शेवटी शरद पवारांचा अनुभव आणि राजकीय डावपेच जिंकतात की अजितदादा पवारांच्या कामाचा धडाका आणि दबदबा जिंकतो ते आपल्याला समजेलच. तुम्हाला या लढाईबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.